आज आत्ताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं. संजय राऊतांचा
सहसंपर्क सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे. संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे.
पक्ष.
अहो, पक्षाविरोधी कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेब यांच्या आदेशाने हकलपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकलपट्टी म्हणजे हकलपट्टी, विषय संपला.
साहेब आगे बढ़ो.
त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर मेसेज बाबा काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकलपट्टी झाली असेल.